वचन म्हणतं, तू आपला भार परमेश्वरावर टाक म्हणजे तो तुझा पाठिंबा होईल. काही लोक स्वतःचा भार घेऊन जिंदगीभर चालले, डुगू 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 डुगू, सोडायला तयार नाहीत. हा, चिंता त्यांना मरेपर्यंत. काही लोकांना स्वतःच टेन्शन नाही, ते विनाकारण दुसऱ्याचं टेन्शन घेऊ घेऊ तणावात आहेत. काही देणं घेणं नाही, पण तो का टेन्शन मध्ये आहे, ती का टेन्शन मध्ये आहे, त्याचं काय झालं? अरे तुला काय करायचंय? तू आपला भार कोणावर टाक. हा, मत्तय अकरा अध्याय अठ्ठावीस वचनामध्ये काय म्हटलंय? अहो कष्टी व भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्व मजकडे या, म्हणजे मी तुम्हाला काय करेन? विसावा देईल, विश्राम देईल. सर्व ओझ्याने लागलेले लोक, सर्व बोजाने दबलेले लोक, ज्यांच्या डोक्यावर लय मोठं ओझ आहे, ते सगळे माझ्याकडे या, मी तुम्हाला विश्राम, मी तुम्हाला शांती, मी तुम्हाला विसावा द्यायला तयार आहे. काही काही असे पवित्र लोक मी पाहिलेत माझ्या जीवनात, तर त्यांना म्हटलं ना, देवावर टाक, अरे देवावर भरोसा ठेव, देवा देवाला सांगून टाक, देवाला म्हणा की प्रभू तू माझं वज घे. तर तो पवित्र व्यक्ती उत्तर काय देतो? उगाच कशाला आपलं वज देवावर द्यायचंय, <laughs> आपलं वज उगाच कशाला देवावर द्यायचंय, देवाला कशाला ताण द्यायचंय, आपण केलंय. अरे तो बाप आहे, तो देव आहे, त्याच्यामध्ये तेवढी ताकद आहे की तो ते ओझ झेलू शकतो, पेलू शकतो, तेवढी त्याच्यात कॅपॅसिटी आहे जी तुझ्यामध्ये नाही. तर काय कर, तो म्हणतोय ना माझ्याकडे या आणि तुमचं ओझं माझ्यावर द्या, तर तू देऊन टाक ना.